Sangli जिल्ह्यात एकीकडे पैलवानांचा मान सन्मान करण्यासाठी Sangli जिल्ह्यातील Vita येथे महाराष्ट्र केसरीची निवड चाचणी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली आणि दुसरं विदारक चित्र म्हणजे याच Sangli जिल्ह्यात विट्यापासून अगदी काही अंतरावर असणाऱ्या कार्वे येथे एका पैलवानांचा निर्घृण खून करून हत्या करण्यात आली. या खुनामुळे संपूर्ण Sangli जिल्ह्यात खळबळजनक वातावरण निर्माण झालंय. Khanapur तालुका हा शांत आणि संयमी तालुका म्हणून ओळखला जातो. संपूर्ण जिल्ह्याच्या तुलनेत Khanapur तालुक्यातील गुन्हेगारीचे प्रमाण अत्यंत कमी आहे. हा खून नेमका कशामुळे आणि का झाला हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Primenews रोखठोक. शैक्षणिक क्षेत्र ते एक नामांकित हॉटेल व्यावसायिक म्हणून ओळख असलेले कार्वे गावचे सुपुत्र व कार्वे MIDCत असणाऱ्या हॉटेल विराट लॉजिंग अँड बारचे मालक पैलवान राहुल जाधव यांचं गुरुवारी रात्री 12च्या सुमारास खून करून निर्घृण हत्या झाली. कार्वे येथेच असलेल्या रणजित राज हॉटेल येथे किरकोळ झालेल्या वादातून ही हत्या झाल्याची घटनास्थळावरून प्राथमिक माहिती समोर येते. हॉटेल रणजित राजचे मालक गजानन शिंदे व विराट परमिट रूम बारचे मालक पैलवान राहुल जाधव हे दोघे मित्र असल्याचं समजतं. दोघांचेही व्यवसाय एकच असल्याने ते दोघेही दररोज एकत्र येत असल्याचं देखील समजत होतं. दोघांमध्ये परमिट रूम आणि बारमधील गिरायकांवरून चर्चा होत असत. काही वेळेस माझ्यापेक्षा तुझ्या हॉटेलमध्ये गिरायक जास्त का आहे यावरून वादावादही होत असे. पैलवान राहुल जाधव यांनी हॉटेल रणजित राजवर जाऊन अनेक वेळा धिंगाणा घातल्याचंही समजतंय आणि त्यातूनच हा वाद विकोपाला जाऊन त्याचं रूपांतर पुढे खुनी हल्ल्यात झाल्याचंही समजतंय. सायंकाळी सुमारे 8च्या आसपास राहुल जाधव व काही मंडळींची हॉटेल रणजित राज येथे भांडणं झाली होती. यानंतर रात्री परत 11:30-12च्या सुमारास जाधव परत रणजित राज हॉटेलवर गेल्याचंही समजतं व त्यावेळेला कार्वे येथे Vita रोडला असणाऱ्या ओढ्यापाशी अज्ञात टोळक्यानं राहुल जाधव यांच्या एर्टिगा एक्सेल या गाडीवरती हल्ला केला. हल्ला एवढा गंभीर होता की यावेळी दांडक्याने डोक्यात जबर मारहाण झाली व धारदार शस्त्राने वार देखील करण्यात आल्याचं समजतं. या घटनेनंतर कुस्ती क्षेत्रातील पैलवान मंडळी व Vita व Sangli जिल्ह्यात या खुनाची चांगली चर्चा रंगू लागली आहे. हा खून नेमका कोणत्या प्रकरणातून झाला असेल, खुनातील आरोपी नक्की कोण आहेत याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. यामध्ये पोलीस यंत्रणेनं संशयित म्हणून कार्वे येथून तिघांना ताब्यात देखील घेतलंय. या खुनामुळे मात्र Sangli जिल्ह्यातील व्यावसायिक क्षेत्रात व्यावसायिकांचं चांगलंच धाबं दणाणलंय. परंतु वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमधून Vita व परिसरात बिहार तर होत नाही ना अशा देखील आता चर्चा सुरू झाल्यात.
आता पोलिसांनीच खुनाचं नेमकं कारण शोधणं गरजेचं बनलंय. या खुनातील आरोपींना जबर शिक्षा झाली तरच Khanapur तालुक्यातील भविष्यात होणारी गुन्हेगारी टळणार आहे, अन्यथा गुन्हेगारी वाढत जाईल. हा खून ज्या पद्धतीने करण्यात आला त्यामागचं खुनाचं कारण काय आहे हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पैलवान राहुल जाधव याने शिक्षक म्हणून काम केल्याचंही समजतं. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्र ते पैलवान आणि नंतर बियर बारचा व्यवसाय असा प्रवास केलेल्या पैलवान राहुल जाधव याचा खून व्यावसायिक स्पर्धेतून झाला आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते लगेच आपल्या Primenews च्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि Primenews Vitaला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.